आलो हो.
आलो बाबा.
मेंढरा
मेंढरा कुठे खालचं इथं
हाय.
काय ग ग ग ग
पाऊस तर काय दिसाय सारखाच याय ना.
आला का टिपकं वाईट दिसतो होता बाबा, एवढा कुठला येतोय म्हणलं.
आणि मेंढरा कुठं होती तेव्हा पहिल्या टिपक्याला?
हा
पहिल्या टिपक्याला मेंढरा कुठं होती?
ती काय ते पडीच्या पडकात पाय तिथं खालतं.
हिरी पाशी होती
हो येरी कशी
त्या नाल्या ग.
ते बाबा हा का भिजलोय रे.
त्या कोरड्या कशाला खड्या टाकता?
हा
त्या कोरड्या त्या या खायला खड्या टाकता. दगडा वाईट दगडा पाऊस येतोय.
वाईट दिसतो ना का तुझे?
I I I हुकून बी झाला का काय?
कागद बघा आपला कागद.
बघा पाऊस फिरला वाटत, बांबू बी मोडला.
हा मोडला र बांबूला. आता मेंढरा कशात बसायची गाणे?
लय वडे.
लय पाऊस येड्यागत आलाय जबरदस्त पाऊस. माझे मित्रांनो अवकाळी पाऊस बरं का. हो का, आपला मेंढराला जे कागद दिला होता तो कागद बांबू मोडला, मध्ये बांबू लावला होता तो बांबू मोडला आणि कागद खाली पडला बरं का. तर तो कागद सोडावा लागला आणि आता पावसातच, नाही तर वाघर हे होईल, गज उपटील तो. अशा प्रकारे मित्रांनो वारं आणि पाऊस संगत चालू आहे आणि त्या बाबळीपाशी मेंढर थांबली आहे बरं का. तर खरंच ह्यो पाऊस म्हणजे भयंकर पाऊस आलाय, भयंकर लय जबरदस्त पाऊस. अय आणि अगं रुक्माच्या अंगावर टाक की.
रुखमाला अंगावर लागत नाही, कागद झाला उलट.
हा
कागद झालं, तसंच मारे.
फुल पाऊस आहे फुल.
पोरगं का भिजून.
आणि खायला आहे वय काय?
आज नाही खायला काय अहो?
लागा लय भूक लागली मला.
आज नाही खायला काय?
भाकर आहे का सकाळची थोडीशी?
खाय
कालवण आहे का?
खाय.
मला दे बर जेवायला, मी बसतो थोडं खातो.
आणि आता हे कपडे ओले सगळं हे सगळं ओलं.
हा हा असू दे दे थोडस खातो. तर मित्रांनो खरंच ही आमची जिंदगी आहे ना, खूप म्हणजे वेळ कधी सांगता येईल ते सांगता येत नाही, वेळ कशी कधी कुठं येईल.
सगळं बघा कसं काय झालं.
आणि बोर्डावर झाकण घातलंय का?
काय माहिती बाहेर.
घातलंय. तर अशा प्रकारचं मित्रांनो आमचं हे जीवन. आणि अगदी अख्खा भिजलोय बरं का मी, अख्खा टोटल अगदी अंगातनं पाणी खाली पायात येत आलं या पॅन्ट म्हणजे टोटल अगदी भिजलोय. हा तर इकडं anushaya आणि रुक्मिणीचं चाललंय मस्तपैकी पालात बसून, त्यांना काय टेन्शन नाही.
आम्ही काय भिजत नाही का हो?
तुम्हाला काय रे टेन्शन आहे तेव्हा?
बाया ओला अरे बाया
ए रुक्मा बाय रुक्मा.
बॅग भरली तर त्याला पडायची भीती वाटते.
हा तर एकदम सुंदर असं निवाऱ्याला आहे ती लहान मुलग म्हणजे रुक्मिणी आणि anushaya निवाऱ्याला होती, त्यामुळं काय टेन्शन नाही त्या पालात. तो मी खाली बसलाय आणि आपली सौर ऊर्जेची लाईट इकडं. तर अशा प्रकारचं नियोजन आहे.
तरी साधा नाही हो.
आणि पाल आपलं पडलं बरं का सगळं, रावा आला भिजून. ए ये बाळा ये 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 ये, आखा भिजला होय रे, मेंढरात गेलता होय.
नाही का? नाही.
मग
अरे तिकडे
तिथं थांब, तिथंच थांब, तिथंच थांब. <laughs> आता या नानागतच माझी बी अवस्था झाली होती बरं का. तर पलीकडे एक मराडे, तिकडे पलीकडे एक, म्हणजे अशा माझी धरून चार मराठी आहेत मित्रांनो, पाच आहेत ना? हा हो पाच मराठी, ती एकच धरली होती मी भाऊ भावाची.
काय मोर दाबायची नाही.
आमचं पाल कसं काय नाना? हा असं पाल लागतं भाऊ. आणि मित्रांनो हे पाल उडायला काय अडचण नाही बरं का. आणि जर समजा होय रे आणि तर मित्रांनो काल अचानक शूटिंग काढता काढता पावसाची शूटिंग काढता काढता मित्रांनो पा हे मोबाईल झाला स्विच ऑफ बरं का. तर मोबाईल स्विच ऑफ झाल्यानंतर चार्जिंगचा प्रॉब्लेम असा झाला की चार्जिंग लावायला गेलो, आकडा टाकतो आम्ही कुठं जिथं लाईट भेटल तिथं, परंतु ते लाईटच गेली पावसामुळं. मग सकाळी चार्जिंग केला तर सुंदर असं आज. आणि दुसरी गोष्ट भीती कशाची पावसाची, फक्त मोबाईल भिजू नये म्हणून, मोबाईल भिजल्यानंतर मोबाईल खराब होईल म्हणून. तर आज मोबाईलसाठी मी सुंदर असा कागद आणलाय साखरेचा बरं का. साखरेचा म्हणजे anushayला म्हणलं कागद दे मला, तर anushayने साखर दुसऱ्या ह्याच्यात ओतली कशात तरी पोत्यात आणि मला कागद दिलाय. तर अशा प्रकारचा कागद घेतलाय आपण ह्याला मोबाईलसाठी. आता स्टँड आणलंय, ते स्टँड मी इथंच ठेवणार आहे. आपला व्हिडिओ शूट झाला आणि नंतर त्याच्यानंतर आता कालचा पाऊस कसा वाटला मित्रांनो कमेंट मध्ये नक्की सांगा. आणि चला पाहूया आजचं थोडस वातावरण. तर चला.
तर मित्रांनो विषय कसा आहे, आज जरा म्हणजे नाही का छत्री आणायची होती पण छत्रीच नाही सध्या. छत्री आणायची पण जायलाच टाइम भेटला नाही. आणि आज चिडचिडीचे रात्री पाऊस झाल्यामुळे चिडचिडीचा विषय काय होतोय, मेंढर जागा धरून थांबना, तर म्हणजे खाली जमीन ओली असल्यामुळं मेंढर चरत नाही ती व्यवस्थित. आणि उघडी असली का नाही, चांगलं वाळलेलं असलं, खाली जमीन म्हणजे माती वाळलेली असली का नाही खडखडीत, की मेंढर लय शांत चरतीत. आणि वल्यात लय त्रास देत मेंढर, अशी पळतीत का नाही, शिडशिड शिडशिड वलं असल्यामुळं त्यांना म्हणजे खालनं वास येतो जमिनीचा बाबा गवताचा, त्यामुळं वास येतो आणि वास आल्यानंतर मेंढर चरत नाहीत कधी वलं असल्यानंतर. तर असा विषय आहे, त्यामुळे ना आडवावं लागतं दिवसभर आणि दिवसभर मेंढराच्या मोर उभं राहावं लागतं. आणि उघडी असली का नाही बाई जरा सुकलेलं की मग थोडंफार बसाय भेटतं, पण मग शक्यतो वलं असल्यावर दिवसभर उभं राहावं लागतं, बसून जमतच नाही. असा विषय त्या पावसाचा मित्रांनो. पण पाऊस बी पडला पाहिजे. राजी नमस्कार, चाललंय का?
नमस्कार. चाललंय की.
थांबते का शेळ्या वलाडीच्या?
हा बाई पळायचं जायवर रे.
यो अहो मेंढरच उभं राहणार राव या वलं असल्यामुळं.
पाऊस नाही रात्री लय पाऊस झाला नाही होय.
लय पाऊस झाला
हा या पावसामुळं पळत येत राहत.
मग काय राव, लयच अवघड झालंय आता. काय रोजच पाऊस पडतोय.
रोज पाऊस पडून पाणी कुठे पाणी ऊन पडले की पाणी नाही घेत राव पियाला.
नाही मला पाऊस आपला असा पाणी गोळा व्हायचं आणि उघडतोय, पण ते बी दहा पंधरा मिनिटं पण लय जबर पाऊस येतोय हो.
उघडतोय. अहो रुपया टिपका आहे.
रुपयागतच टिपका असं सुपारीगत मोठ्या असा टपुरा.
हा तो पुरा. अहो आम्ही तर काल साडेचारच वाड्यात आणली.
साडेचारला
हा साडेचारच वाजला पाऊस आला तेव्हा.
मी बी हाणली होती साडेचारला, पण परत उघडला का मग इकडे खालती हाणली व्हाय जरा नाही का, म्हणजे येरवाळे कोंडल्यावर बी लय कडाकडा करते जाऊ मराठी.
हम्म. नाही तुमची बघितली होती या इकडे आलेली खाली.
हा आणि ते काय होतं, शेजारची खांड येतं का आपली जी, ती खांड वाड्यात येतो आपली काय खांड म्हणजे मेंढर थांबत नाहीत ना, मेंढराला बी वाटतंय यायला शेजारी वाड्यात नाही घातली ना आपण कसं जायचं बसायचं असं होतं, त्यामुळं नाही थांबत.
हा हा मग काय. हा तसलं होते.
परत निघली का बाजरी तुमची सगळी?
बाजरी निघली आमची सगळी.
घातली घरात?
हम्म, घरात नाही घातल्या मुड्यात
हो आयो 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 म्हणजे बरटायची अजून
बारडायची अजून.
ओके. जित्रप तर वलाडीचं उभंच राहिला.
उभं राहते होय.
बरं शेळ्याला तुमची चांगली सवय का हो गावात खायची?
आमच्या शेळ्या खात्यात गावात.
बरं बरं मग बाकी काय?
बाकी काय ना आता तुमचं काय बरं चाललंय.
बरं आमचं चालायचं ना तुमच्या आशीर्वादाने. बरं नाही
ते तर आहेच म्हणा.
आज छत्री आहे तुम्हाला.
छत्री
अरे ही राजी छत्री कितीला बसते हो?
छत्री पोराने आणलेली त्यामुळे काय नाही.
अरे मला एक असली छत्री घ्यावा लागेल राव दाजी, छत्रीच नाही मला. छत्री असले बरं असतं, गपकिनी पाऊस आला. आणि काय होतंय हे दगड वाईच दिसतंय कुठं गपकिनीच भरून येतोय.
तारता येईल की.
त्याला खटका आहे का?
हे असं करावं.
ऑटोमॅटिक आहे का? शाबास. पाऊस आला उघडलं की टेन्शन नाही. अरे किती दोन तीनशे रुपयाला असेल का जास्त?
नसेल.
दोन तीनशेला तरी भेटेल असेल
पण ह्याचा नाव उपयोग बारीक आहे मोठी बाई.
हा ना? मोठी पाहिजे ना
कालच्या पावसात भिजलो मी, घरी जातो निमा भिजलो.
याने. मग काय उपयोग आहे? बेसलं तर नाही पाहिजे.
नाही भिजलं काल. हा हा आपल्या गेल्या मिळा झाली मिळा झाली.
मिळा ना का होऊन दे उभी नाही राहायची.
निसती निसती मधनं जा मधनं जा.
आधी ती वळवळ करते, मिळ झाले तर मग उभीच नाही राहायची. बसवलं नाही राव. चला दाजी चलू का हो?
चला चला.
ये जिंदगी है मेरी सुनो बताता हूँ यारा, ये जिंदगी है मेरी सुनो बताता हूँ यारा, तुझे बताता हूँ यारा. खिलते फुलते फूलों की तरह ये जिंदगी है, खिलते फुलते फूलों की तरह, खिलते फुलते फूलों की तरह ये जिंदगी है, खिलते फुलते फुलों की तरह. फुलासारखी जिंदगी हे आहे आमची भारी, फुलासारखी जिंदगी ही आहे आमची भारी. फिरता फिरता मेंढरा माग जाणार हो सारी, फिरता फिरता मेंढरा माग जाणार हो सारी. हेच माझं जिन तुम्हा सांगतो मी जरा, खरं हेच माझं जिन तुम्हा सांगतो मी जरा, तुम्हा सांगतो मी जरा. ते फुलते फुलों की तरह ये जिंदगी है, खिलते फुलते फुलों की तरह, खिलते फुलते फुलों की तरह ये जिंदगी है, खिलते फुलते फुलों की तरह. तर मित्रांनो हे गाणं कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. तर सुंदर असं आमचं हे जीवन, सुंदर अशा वातावरणात आणि सुंदर अशा परिसरात फिरणारं रोजच्या रोज आभाळ माय आणि धरती माय, म्हणजे आभाळ आमचा बाप आणि धरती आमची माय असंच म्हणलं तरी काय हरकत नाही मित्रांनो. त्यो राखण करणारे माय ही आपली धरणी माय आम्हाला कुशीत घेणारी आहे बरं का मित्रांनो. त्यामुळं आम्हाला कशाची भीती नाही. आणि या दुनियेमध्ये आणि या जगामध्ये आणि या पृथ्वी तलावरती जरी किती जरी कोर को काय ते कॉन्क्रीटचं बंगले असलं किंवा कुठलं काय असलं, म्हणजे किती जरी सेफ्टी राहिला तरीही त्याचं जीवन जोपर्यंत आहे तोपर्यंत तो राहणार आहे. आणि ज्या दिवशी त्याचं भर म्हणजे बाबा दोरी तुटलेली त्या दिवशी तो मरणार आहे शंभर टक्के बरं का मित्रांनो. नाही तर तो कशातही राहा, कुठेही राहा, काचत राहिलं तरी मरण मात्र मित्रांनो चुकत नाही. त्यामुळे ना जे आहे ते जीवन आमचं समाधानी आणि समाधानी जगणं हेच खरं जीवन आणि हेच खरं बाबा जीवन म्हणजे मित्र असं म्हणतो मित्रांनो. त्यामुळं प्रत्येक गोष्टीमध्ये समाधानी आणि आमचं एक जीवन धनगरी जीवन जे आहे, इतकं समाधानी आहे. का समाधानी आहे मित्रांनो की फ्रेश वातावरणात, फ्रेश वातावरणात, वातावरण असं फ्रेश आहे का नाही म्हणजे चोवीस तास आम्ही फ्रेश वातावरणातच आहे. कधी बाबा मेंढरा म्हणजे तुम्हाला सांगतो कधी घराचा आम्हाला वारसा नाही, घर आहे आम्हाला पण घराचा वारसा आहे का अजिबात नाही. तर त्यासाठी मित्रांनो पाल द्यायचं, पाऊस आला तर पाल द्यायचं आणि पालात मस्तपैकी मग काम करायचं. वारं आलं तर पाल उडून जाईल पण त्याची भीती नाही मित्रांनो, अजिबात भीती नाही. का पांडुरंग आपल्या पाठीशी, वरचा पाठीशी आणि धरती माई कुशीत घेणार आहे. आणि आम्हालाच नाही तर प्रत्येक प्रत्येक जीवजंतू प्रत्येकाला ही धरणी माई कुशीत घेते. म्हणून आनंदी राहायचं मित्रांनो. आल्या जन्मात काहीच नाही, एकदम आनंदी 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 बस, ह्याच्या व्यतिरिक्त काहीच करायचं नाही. दोन पैसे कमवायचे, त्यातले दोन रुपये ठेवायचे, दोन रुपये खर्च करायचे आणि लेकरा बाळात अगदी आनंदात राहायचं मित्रांनो. असं एक माझं नियोजन पद्धत आहे मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट, नाहीतर काय काहींचा विषय असा आहे फक्त पैसा कमवायचा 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 कमवायचा, कितीही पैसा कमवायचा, एवढा कमवायचा पैसा आपल्यापाशी एवढा आहे ना, एवढा पैसा कमवायचा आणि शेवटी मरून जायचं आणि तो पैसा एवढा कमावलेला आहे असं जागेवर ठेवायचा, त्याचा उपयोगच नाही. मग खर्च कधी करणार पैशाचा? त्यासाठी दोन रुपये कमवायचं आणि त्यातले निम्मे खर्च करायचा आपल्या खाण्यापिण्याला. जास्त म्हणजे हाजामाजा नाही, हाजामाजा केली की म्हणजे फार वात्रट पैसा नाही घालवायचा. जीव जीवनामध्ये जेवढा आनंद घेता येईल एवढा आनंद घ्यायचा. शेवटी मित्रांनो काही नाही तर थांबतो इथं. जय हिंद, जय महाराष्ट्र. हे दोन शब्द वाटले कसे ते कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का मित्रांनो. तर चला.